दादा, नाव, पत्ता आणि ह्या तुमच्या देशी गायची काय तक्रार होती जरा सांगताय?
माझे नाव भरत मनोहर पाटील, राहणार सांगोडे. ह्या गाईची तक्रार म्हणजे ही गाई गाभ धरत नव्हती, तिला प्रॉब्लेम आला होता. तिला आता दोनदा डॉक्टरांनी भरवलं होतं, त्यानंतर दोनदा वळू दाखवला होता, तरी पण गाई गाभ धरत नव्हती. तिला आता आम्ही विकायचे असे ठरवले होते.
बरं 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 हां, म्हणजे बरंच औषध पाणी केलं होता तुम्ही?
बरोबर बरोबर.
वळू दाखवलं तर डॉक्टरने औषधोपचार केला होता, पण काय गाभ धरलं नाही?
नाही धरलं, दोनदा वळू दाखवून पण गाभ धरलं नाही.
मग तुम्ही कंटाळा होता त्यावेळी?
होय, कंटाळतं. मग आता ही विकायचीच म्हणून ठरवलं होतं हिला आता.
बरं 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 हां.
मग शेवटी आणि मनात आले की एकदा आपले डॉक्टर पुजारी साहेबांनी विचारूया आणि मग काय ते निर्णय घेऊया.
बरं बरं.
त्यानंतर पुजारी साहेब आले, त्यांनी ट्रीटमेंट वगैरे केली. त्यानंतर ती आता 3 महिन्याची गाभण धरलेली आहे.
हां हां. गोपाल होमिओपॅथिक इचलकरंजी त्यांचं आपण पुजारी डॉक्टरांनी तुम्हाला औषध दिलं होतं?
होय होय होय.
ते वापरून तुम्हाला रिझल्ट आला?
रिझल्ट आला आला आला.
मग डॉक्टर पुजारी आणि डॉक्टर माने साहेबांच्या औषधोपचार मार्गदर्शनाला तुम्ही समाधान आहे काय?
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
हां, रिझल्ट आला ना त्याचा?
एक नंबर, एक नंबर result.
ठीक आहे. म्हणजे आपल्याला गाई विकायची होती, पण अगदी विश्वासानं तुम्ही औषधोपचार केल्यामुळं गाई यशस्वी आपल्या पत्ता गाभण आहे.
गाभण आहे, आता 3 महिन्याची गाभण राहिली.
3 महिने गाभण आहे ना?
होय.
ठीक आहे, ठीक आहे. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
हो, माझं नाव भरत मनोहर पाटील, राहणार सांगोडे, पाटील म्हणा.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.